राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी शिक्षण मंडळ सदस्य हेमंत वाणी आणि प्रभाग क्रमांक 14चे पदाधिकारी मंगेश सादरे यांचे वाढदिवस महाराष्ट्र राज्य मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व ठाणे जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला आणि महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्ष वनिताताई गोतपगार यांच्या प्रमुख उपस्थितीत अतिशय उत्साहात साजरा करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच त्यांच्या कार्याचे कौतुकही मान्यवरांनी केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आनंद साहेबांचा.
तरी शुभेच्छा देतो.
इकडे बघा.
सध्या देखील दिला आहे. आपण बघू शकतात महिला अध्यक्ष.
सहकारी हेमंत वाणी याचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला शुभेच्छा देत असताना माझ्याबरोबर माझे प्रदेशमधले सहकारी, प्रदेश सरचिटणीस व ठाणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नजीबजी मुल्ला, त्याचप्रमाणे महिला जिल्हाध्यक्ष सौ वनिताताई गोटपगार, माझा तरुण मित्र युवकांचा जिल्हाध्यक्ष वीरू वाघमारे, सौ हेमंत वाणी आणि सर्व आमच्या राष्ट्रवादीचा हा परिवार आज या शुभ दिवशी हेमंत वाणींना शुभेच्छा देतो. कायमच समाजातल्या अडल्या नडलेल्या धावत जाण्याची प्रवृत्ती ही हेमंत वाणीची आहे आणि खोपटच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचे हात अधिक मजबूत करण्याचा मानस किंवा शुभेच्छा या निमित्ताने मी आणि नजीब मुल्ला देतो. त्यांच्या हातून अशीच जनसेवा ही होत राहो या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
सुधाकर वाणी यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला मी आणि आमचे पक्षाचे राज्याचे प्रवक्ते, माजी खासदार आनंद परांजपे साहेब सोबत आले आहे, वनिताताई आली आहे, आमचे युवक अध्यक्ष वीरू, आमचे सर्व माझे पक्षातले सहकारी आवर्जून इथे उपस्थित आहेत. आमच्या शहरी भागातला एक चांगला कार्यकर्ता आहे आणि कोकण विभागात बरेचसे प्रश्न इकडे प्रलंबित आहेत. एक चांगली आवाज, दराडीची आवाज सभागृहात जाईल असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि या पाचपकडे आणि या परिसरात बरेचसे लोक निवडून गेले, पण चांगला गोरगरिबांचा पदा आल्यानंतर लोकांना विसर पडलेला आहे. तुम्हाला बदल काही दिसणार नाही. रस्ता गटर पायवाट करून हे विकास नसतं, पण नक्की त्याच्या पुढचं भवितव्य पण बदलायला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की हे सर्व प्रश्न सोडवण्याची मानसिकता, कर्तव्यदारी आणि आमचा पूर्ण सहकार्य हेमंत आणि या कुटुंबाला असेल, वाणी कुटुंबाला असेल. आणि ही शुभेच्छा आज आम्ही त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही देतो.